बुवाला असा एक गावामधी, ध्यान नाही बायांचं घरामधी. गाव लय थोर बुवा लय चोर, अहो गाव लय थोर बुवा लय चोर. गावावर केली त्यानं अशी माया, बुवा तिथं बायानं गाव गेला वाया. बुवा तिथं बायानं गाव गेला वाया, बुवा तिथं बाया गाव गेला वाया.
काशी, अगे काशी.
का हो मैनाताई, आज आमच्या घरी आणि एवढं गडबडलेलं का दिसतंय?
तुला काय माहिती आहे का?
का हो, काय झालं?
अगं आपल्या गावात कोणीतरी बुवा महाराज आलाय वाटतं.
बुवा आणि आपल्या गावात? तुम्हाला कोणी सांगितलं?
अगं तो भैया सांगत होता, लय चमत्कारी बुवा महाराज आहे वाटतं.
असं?
मी चालली आहे त्या बुवाकडं, तू बी येते का माझ्या बरोबर? सोबत कोणी नाही ना ग.
बरं चला बघून येऊ आपण कोण आलाय तो बुवा.
वर सांगते त्या संपतची पोरगी दिसत नाही रे आता पाणी भरायला.
जाऊ दे ना आता, आता तिच्या मागे लागला का?
तुझ्यासाठी म्हणतोय, तुझ्यासाठी. हा.
काशे, ए काशे, हायला पतंग वाढले नाही वाटत. काशी.
शिव शंभो नमामि शंभो.
कुठं गेली जख मारा काय माहित. भूक लागली, जेवाय बी काय नाही बनवलं.
काय राजा, काय झालं एवढं वैतागाला?
ए जख मारे, तुला काय माझ्या घरातलं माहित रे?
नाही बाबा. अरे पण झालं काय?
अरे 8 दिवस झाला आलोय सुट्टी काढून. आता जरा कुठं काय करावं म्हणलं तर कुठं आहे आमची बायको घरात? हा? का तुझ्या घरी येऊ का जेवायला?
काय अरे कशी असेल तुझी बायको घरात?
का?
अरे गावात एक बुवा आलाय, लय धार्मिक आहे वाटतं.
गावातल्या सगळ्या बायका त्याच्याकडे जातात दर्शनाला.
कशाला?
तुझी बायको पण त्याच्याचकडे गेली असं.
काय सांगतो?
जाऊन बघ एकदा.
आईला हिच्या एकदा येऊ दे मग, जाऊ तू कशी दर्शन करती. ए तिकडे तिकडे.
काय रे,
लका महिना झाला मुंबईहून आलाय आणि मला शिकवतो वय. दस जक मारा शेण काढायचा.
लोकांचं चांगलं करायला आम्हालाच बोलतात हे.
त्या आईला हिला बी जावतो, हिच्या आईला बी जावतो. हिच्याला बघितलं का तिकडे ना?
बरं तुला काय माहिती आहे का?
काय?
अरे राजा आलाय ना गावात.
राजा आलाय कधी?
हा अरे आलाय ना, कालच आलाय. त्याला कुठं दम निघतोय बायकोसाठी आले ना गावात.
तेव्हा आले होती.
आले का?
हिच्या गावात बुवा आलाय म्हणतात.
काय हो बुवा कशाला येतोय झक मारायला गावात? आणि आला तरी त्याला काही केळ भेटणार
केळ घाटाचे
तुम्ही लका उपटता का नुसती?
का रे?
आला का तू गजा?
हा
त्या गजाने मला सांगितलं गावात बुवा आलाय. आणला का माझी बायको बी बुवाकडे गेली.
हिच्या याची बायको त्या बुवा गेली.
राय घाला हसू नका की. ए इजा इजा, तू येणार का माझ्याबरोबर बुवाकडं?
हा हा जा की तू.
काय लाका तू दोस्त लका, असला कसला दोस्त मी जातो माझं.
हे थांब थांब राजा, खरंच बुवा आलाय का गावात?
राय घाल्या बुवा आला येन, तुला विश्वासच नसतो माझ्यावर.
बरं थांब जा संत्या, तू बस, मी आलो बघू ना. चल चल, कोण बुवा आलाय बघू.
शिवशंभो नमामि शंभो. कराचा अध्याय सुरू
हो महाराज.
केलं सांगाय आम्ही चालू, केलं सांगाय आम्ही चालू, असा धिंगाणा नको तू घालू. आपलं लोकगीत आपल्याला काय सांगतंय बरं?
काय सांगताय महाराज?
जवा नाचाया लागती शालू, जवा नाचाया लागली शालू,
महाराज आबरू नका घालू.
<laughs> जवा नाचाया लागती शालू, जवा नाचाया लागली शालू, पोरं सोरं बी झाले तर चालू.
बुवा, मला ते कळालं.
काय?
पोरं सोरं बी झाली चालू.
तूच तूच पाहिजे.
आ?
म्हणजे हुशार आहेस तू, खूप हुशार आहेस तू.
हिची आई नटली ह्या बुवाच्या. अरे काय देते प्रवचन, कुठं नाचायला लागली शाळून उठला बाळून काय तो ना आई घाला बुंदू आई.
मला बी तसंच वाटायला लागलं राजा. ह्यो ना चमडी बाबा दिसतोय. अरे थांब बघू काय करतोय आपण. गप बस जरा, गप बस, खाली बस जरा.
पण बुवा, हे असं कोणी म्हणलंय वा?
हे हे म्हणलंय आमच्या साजन महाराजांनी.
ए तू खाली बस जरा. काय करतोय काय राजा?
बरं, कसा वाटला आजचा अध्याय?
खूप छान.
तर आता तुम्ही सगळेजण निघा, आजचा अध्याय इथंच संपला. आता आमची बसायची वेळ झाली, <laughs> म्हणजे ध्यानाला बसायची वेळ झाली.
कोडा घेऊन आलो.
हा,
अहो म्हणजे या बायांना सोडून येतो हो.
आपण त्याची काळजी तू का करतोय? आम्ही कशासाठी आहोत? हा, शिवशंभो नमामि शंभो.
झालं वाटतंय. चालल्या चालल्या. काय झालं आई घाले हसायला? असं नको गप.
आरती बघ कोण आहे, मायना वहिनी.
कोण आहे? तुझ्या आईला हे काय करते इकडं? हिच्या आईला हिच्या राजा, आपल्याला या बुवाचं काहीतरी केलं पाहिजे बरं का. आता ह्यो चमडी बाबा ना आपले वाट लावल. चल चल त्याला बघू आई घालायला.
जरा कुठं काय करावं म्हणलं तर कुठं आहे आमची बायको घरी? का तुझ्या घरी येऊ का जेवायला?
काय?
नाही, चुकला चुकला, परत एकदा सर, परत एकदा चुकला.
बर, केलं सांगाय आम्ही, केलं सांगाय आम्ही सुरुवात. असं हे का रे असं? हुशार आहेस, खूप हुशार आहेस.
गावलय थोर बुवालय चोर, अहो गावलय थोर बुवालय चोर, गावावर केली त्यानं अशी माया. बुवा तिथं बाया अन गाव गेला सारा वाया. बुवा तिथं बाया अन गाव गेला सारा वाया, अहो गाव गेला सारा वाया.